श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे मौनी अमावस्या. या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून उतरून एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून मुलांची प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होईल. मुलांचा हट्टीपणा, चिडचिडपणा, लहान मुलं असतील त्यांचं विनाकारण रडणं या सर्व गोष्टी बंद होतील. आता बघा, आज आहे रविवार. अतिशय दुर्मिळ असा योग तो म्हणजे मौनी अमावस्या, ज्याला आपण माघी अमावस्यासुद्धा म्हणतो. जर तुमच्या मुलांचे अभ्यासात लक्ष नसेल, नोकरी व्यवसायात यश मिळत नसेल किंवा घरामध्ये सतत अडथळे येत असतील तर तुम्ही हा जो उपाय आहे तो नक्कीच करा. तुमचं आयुष्य बदलेल, मुलांचं खूप म्हणजे एक सकारात्मक बदल तुम्हाला दिसून येतील. असा हा एक प्रभावशाली उपाय आहे, जो केवळ एक वस्तू मुलांवरून उतरून टाकल्यास मुलांच्या बुद्धीचा विकास होईल आणि त्यांच्या ज्या काही समजा जीवनामध्ये अडचणी येतात, विघ्न येतात तर ते दूर होतील. बघा, हा उपाय अगदी आपल्या घरामध्ये साहित्य उपलब्ध आहे, त्याच साहित्यामध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. वेगळा असं काहीच नाही, फक्त उपाय करत असताना तितक्याच नियमानं आणि कोणताही उपाय असू द्या, सेवा असू द्या, विश्वासानं करायची, म्हणजे ते पूर्ण आपल्याला त्याचं फळ प्राप्त होतं. तसेच बघा, आज आहे मौनी अमावस्या. ही जी अमावस्या आहे ना, या अमावस्येला या पूर्ण दिवसभरामध्ये नकारात्मकता पूर्ण शून्य असते. जास्तीत जास्त आजचा दिवस आहे तो सकारात्मकतेनेच भरलेला असतो. मग शास्त्रानुसार मौनी अमावस्येला मौन पाळून स्नान आणि दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी ग्रहांची स्थिती अशी असते की आपण केलेले छोटेसे उपायसुद्धा हजार पटीने फळ देतात. रविवारी ही अमावस्या आल्यामुळे आदित्य अमावस्या असा दुर्मिळ योग जुळून आला आहे, जो पितृदोष आणि मुलांच्या जीवनातील अडचणी, विघ्न, संकट दूर करण्यासाठी सगळ्यात सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ दिवस आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय कसा करायचा. मुलांच्या डोक्यावर असलेले नकारात्मकतेचे, नजरदोषेचे जे काही समजा सावट आहे ते दूर करण्यासाठी काळी मोहरी आणि खडे मीठ घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, सूर्य मावळल्यावर. मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवायचे, एक आसन द्या. आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं खडे मीठ, काळी मोहरी आणि 5-7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत.
आणि मुलांच्या डोक्यावरून अगदी 7 वेळा घड्याळाच्या काटेप्रमाणे फिरवून घ्यायचे आहेत. आता प्रत्येक आईला दृष्ट कशी काढायची हे माहिती असतं. हे करत असताना ओम श शनेश्वराय नम किंवा मग अगदी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय श्री स्वामी समर्थ असं म्हटलं तरी चालेल. नंतर हे सर्व साहित्य घराबाहेर नेऊन जाळून टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. या उपायामुळे मुलांच्या बुद्धीवर असलेले जे काही समजा विघ्न आहेत ते दूर होतील, अभ्यासात एकाग्रता वाढेल, मुलांच्या जीवनातील अडचणी कमी होतील. आता असेच दोन उपाय आहेत बघा, सहसा कोणाला माहीत नाहीत पण त्याचे रिझल्ट आपल्याला आश्चर्य वाटेल असे आहेत. आता पिंपळाच्या पानाचा उपाय. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला दूध मिश्रित पाणी अर्पण करा. पिंपळाचे एक पडलेले पान झाडाचे तोडायचे नाही बघा. घरी आणा, त्यावर केशराने रीम लिहा आणि ते मुलांच्या अभ्यासाच्या टेबलावर किंवा कपाटात ठेवा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि नोकरीत प्रमोशनचे योग येतात. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे काळ्या कुत्र्याला नैवेद्य. रविवारी अमावस्या असल्यामुळे गुळाची पोळी किंवा तेल लावलेली भाकरी काळ्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. यामुळे राहू केतूचे दोष मिटतात. नोकरीमध्ये जर कोणी शत्रू त्रास देत असेल तर तो देखील शांत होतो. हा उपाय करण्यासोबतच काही चुका देखील टाळायच्या आहेत, ते देखील महत्त्वाचं आहे. या दिवशी घरामध्ये वादविवाद करू नका, कोणाचेही मन दुखवू नका, मांस मदिरा सेवन टाळा. घराच्या उंबरठ्यावर संध्याकाळी दिवा नक्की लावा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी राहील. अगदी आजच म्हणून नाही, तुम्हाला जर शक्य झालं तर दररोज उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावा. तुम्हाला स्वतःला किती सकारात्मकतेचा अनुभव येईल. श्रद्धा आणि विश्वास असेल तर दगडातही देव दिसतो, हे प्रत्येकाने अनुभवलं असेल. पण माणसाचा विश्वास आणि श्रद्धा देखील तितकीच पाहिजे बरं. हा उपाय जो आहे ना तो केवळ विधी नाही तर ती एक सकारात्मक ऊर्जा आहे, ती आपण आपल्या मुलांच्या भविष्यासाठी निर्माण करतो. या मौनी अमावस्येला पूर्ण श्रद्धेने तुम्ही हा उपाय करून बघा, तुमच्या मुलांच्या जीवनात अगदी यशाचे मार्ग सापडतील, नवनवीन मार्ग दिसून येतील आणि मुलं त्या दिशेने चालतील. मुलांची अगदी प्रत्येक क्षेत्रात भरभरून अशी प्रगती होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.